नमस्कार मित्रांनो, तर आज आपण हे मुरुडच्या पुढचे जे पाहुणे होते ते आज आपल्याकडे सकाळी आले होते. त्यांना गोरे दाखवले होते आपण ऑनलाईन फेसबुकवर टाकले होते, परंतु त्यातला एक त्यांना पास आला, एक पास नाही आला, त्याच्यामुळे एक दिला आणि एक दुसऱ्या शेतकऱ्यापासला दिला. अशी ही दोन बैल पाहताय तुम्ही मध्ये, दोन दात आहे, तो पांढरा आहे, थोडा कोशावानाचा आहे, तो चार दात आहे, त्याच्यामुळे जोड बसती त्यांची, काय अडचण नाही. आज आपण यांची सविस्तर ओळख घेऊ बारी बारी, यांची कोणतं गाव आहे किंवा कोणतं नाव आहे तुमचं सांगा. सगळ्यात आधी तुम्ही बैल मालक आहेत, तुमची ओळख सांगा, तुमचं नाव सांगा, संपूर्ण गाव सांगा, तालुका जिल्हा सांगा, कुठं बैल चाललेत कसे.
माझं नाव श्रीनिवास दौलत पाटील.
हां,
मी मूळचा भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर या गावचा आहे.
अच्छा, तालुका तुम्हाला औसा येतो का?
औसा येतो.
जिल्हा लातूर येतो. बरं, खोंड वगैरे कसे काय वाटले तुम्हाला? फाउंडेशन बिउंडेशन सगळे सगळे व्यवस्थित आहेत ना?
एकदम छान, चांगले. हां, सगळे.
आणि हे त्यांच्यासोबत वयस्कर मामा एक आलते, त्यांना सगळंच नॉलेज आहे, म्हणजे पारसी भाषापासून बोलतात ते म्हणल्यावर सगळं नॉलेज आहे त्यांच्यापाशी. <clears throat> तुमची ओळख सांगा थोडी.
बाळासाहेब चढा.
तुम्ही त्यांच्याच गावचे आहेत ना?
नाही नाही, आम्ही चिंचोली.
चिंचोली, चिंचोली माळीचे आहेत. बरं, तुमची सांगा ओळख.
विनोद बिभीषण पाटील हा माझा चुलत भाऊ आहे.
चुलत भाऊ आहे का? बरं बरं, म्हणजे बंधूला बैल घेण्यासाठी आलात. तुम्हाला का कोणाला घ्यायचे होते अजून?
नाही, त्यांनाच घ्यायचे.
त्यांना घ्यायचे होते.
हां हां, त्यांना घ्यायचे आहेत का आता नंतर?
अजून एक जोड.
हो हो ठीक, नंतर तुमची ओळख सांगा.
नंतर मला यायचं.
महेश सावंत,
महेश सावंत, भादा.
भादा.
आणि तुम्हाला तालुका कोणता तो?
औसा.
औसाच येतो का?
एक सगळं एकच.
म्हणजे एकच तालुका येतो सगळ्या. बरं बरं, हे तुमचे नात्याने कोण मेहुणे आहेत का? नात्याने मेहुणे. बरं, तुमची ओळख सांगा मामा.
बाबूराव देशमुख, नाहोली, केज तालुका, बीड जिल्हा.
बाबूराव देशमुख, नाहोली, केज तालुका, बीड जिल्हा. तुमची सांगा.
लक्ष्मण गोरख शिंदे,
हां, तुम ठीक.
बारा तालुका औसा, जिल्हा लातूर.
तर पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये हे गोरे आपण ह्यांना दिलेले आहेत. तर दाखल्याचं मित्रांनो हिरापूरून गाड्या नेताना दाखले आवर्जून करीत जा. आता तर काय हिरापूर बाजारवाले सुट्टी देत नाहीत, नदीत सगळे उभा राहतात आता दाखला करायला, त्यामुळं दाखला करून नेत जा. हो, दाखल्याविषयी थोडी माहिती सांगा, करायला पाहिजे नाही करायला पाहिजे, अडचणी
दाखला करायला पाहिजे. जर अडचण आली तर चोरीचा माल येऊ शकतो बाजारात.
येऊ शकतो. आणि जर कोणी घेतला समजा चोरीचा तर त्याला चोरच ठरवते जर दाखला नसेल तर, आहे का नाही?
हा, चोरच आहे.
ठीक. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो तुम्ही आवर्जून दाखला वगैरे करून घेत जा.